गोंदिया -अर्जुनी मोरगाव पंचायत समितीची वार्षिक आमसभा व सरपंच संमेलन संपन्न. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीची सन 2025-26ची वार्षिक आमसभा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 8 ऑगस्ट रोजी शुक्रवारला प्रसन्न लॉन्स येथे उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न करण्यात आली. यावेळी आमसभेत मागील वर्षातील आमसभेचे कार्यवृत्त वाचून कायम करून सन 2025-26 या वर्षाचा पंचायत समितीतील विविध विभागांच्या विकास कामांचा आढावा घेण्यात आलाय. तसेच विविध योजनांच्या अंमलबजावणीचा अहवाल मांडण्यात आला असून शिक्षण, पाणीपुरवठा, आरोग्य, शेती, बांधकाम विभाग, आवास बांधकाम उपविभाग, रस्ते बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, महिला व बालकल्याण, रोजगार हमी, स्वच्छ भारत अभियान, उमेद, कृषी, पशुसंवर्धन, समाज कल्याण, तालुका कृषी यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच सभेला तालुक्यातील आलेल्या नागरिकांनी आपल्या गावागावातील अपूर्ण विकास कामे, रस्त्यांची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याची समस्या, शाळांमधील सुविधा, आरोग्य सेवेतील कमतरता, घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी मोफत 5 ब्रास वाळू उपलब्ध करणे आणि बैलगाडीने वाळूची वाहतूक करणे याबाबत मुद्दे मांडले होते. यावर सभेचे अध्यक्ष आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी गटविकास अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याच्या आवश्यक सूचना दिल्या. तसेच बैलगाडीने वाळूची वाहतूक करणे हे कारवाईसाठी पात्र नसल्याचे सांगितले. तसेच सभेत आगामी वर्षासाठीचा विकास आराखडा सादर करताना ग्रामीण भागात मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे कार्य करावे आणि शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी तसेच योजनांचा नागरिकांना अधिकाधिक लाभ देण्यासाठी महत्त्वपूर्ण चर्चा व निर्णय घेण्यात आल्याचे सभेच्या अध्यक्षांनी सांगितले. यावेळी सभेला जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, उपसभापती संदीप कापगते, गटविकास अधिकारी पल्लवी वाडेकर, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, यशवंत गणवीर, रचना गहाणे, कविता कापगते, जयश्री देशमुख, सर्व पंचायत समिती सदस्य, विभाग प्रमुख तसेच ग्रामपंचायत सरपंच, अधिकारी, पंचायत समितीचे विविध भागातील अधिकारी आणि कर्मचारी तसेच तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, झी इंडिया 24 तास, गोंदिया.